सिंपल साधं पण खूप टेस्टी जर जेवण असेल ना तर मज्जा वेगळीच. अशीच आपली दाल खिचडीची recipe आहे. करायला एकदम सोपी आणि खायला एकदम भारी, हॉटेलपेक्षा भारीच लागते. एकदा करून खाल्ली तरच तुम्हाला टेस्ट कळेल. तर चला अशा चवदार खिचडीची recipe बघूया. मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एकदम मस्त 2 वाटे तांदूळापासूनच भारी खिचडी. तर चला साहित्य बघूया. त्यासाठी 2 वाटी तांदूळ घेतले, 1 वाटी मुगाची डाळ घेतली, 1 वाटी तुरीची डाळ घेतली, 1 वाटी मसूर डाळ घेतली. अगदी 5 वाट्या भरून आपण या साहित्यात एकदम मोठी कढाई भरून खिचडी बनवणार आहे. आता त्यासाठी एक कुकर घेतलं, 1 चमचा मोहरी टाकलं, 1 चमचा जिरं टाकलं आणि 1.5 ते 1.75 लिटरच्या वरती मी पाणी टाकलेलं आहे. कारण की डाळ खिचडी करायची म्हटलं तर सगळ्यात मेन टिप्स सांगते तुम्हाला, तांदूळ एकदम मऊसूत शिजलेला पाहिजे. आता त्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि सर्व जे आपण साहित्य काढलेलं होतं ते सर्व एकत्र करून स्वच्छ धुवून काढायचं आहे. त्यासाठी मी तांदूळ आणि डाळी सर्व एकत्र केलं आणि सर्व मिश्रण एकत्रच मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. एकदम सोपी आहे, खायला खूप भारी लागते. केल्यानंतरच तुम्हाला ह्या खिचडीची टेस्ट कळेल. कारण की एरवी आपण भरपूर खिचडी करतो पण एकदम सिंपल पद्धतीनं करतो. ही पण खिचडीची recipe सिंपलच आहे पण थोडीशी युनिक आहे. म्हणजे कसं, अगोदर आपल्याला पूर्ण डाळ शिजून घ्यायची आहे, नंतर फोडणी द्यायची आहे आणि फोडणी दिल्यानंतर एकदम भारी लागते. आता सुरुवातीला सर्व साहित्य धुवून मी कुकरमध्ये लावले. 3 ते 4 शिट्ट्या कुकरच्या आपल्याला होऊन द्यायच्या आहे. खूप कमी पण नाही आणि खूप जास्त पण नाही, असा आपला तांदूळ शिजलेला पाहिजे, म्हणजे अगदी मऊसूत झालेला पाहिजे. आता मी भाज्या कट करण्यासाठी घेतलं, त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, गाजर जे काय तुम्हाला खिचडीमध्ये साहित्य आवडतं ते तुम्ही टाकू शकतात इझिली. थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची कट केलेली आहे. आता हे सर्व साहित्य कट करून घेतलं. आता एका मोठ्या साईजची कढाई घेतली, त्यामध्ये 2-3 पळ्या तेल घातलेलं आहे, 1 चमचा मोहरी घातलं, 1 चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे आणि मस्त तडतडून ही फोडणी द्यायची आहे. आता जो कांदा होता, मी अगदी 2 कांदे कट केलेले आहे आणि तो खरपूस असा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच आपल्याला हळूवार करत एक एक साहित्य टाकायचं आहे. तुम्ही लसूण, हिरवी मिरची एक एक करत पूर्ण साहित्य त्यामध्ये टाकत चला. आता मी एक बटाटा कट केलेला होता. डाळ खिचडीमध्ये बटाटा शेंगदाणा ऑप्शन आहे, तुम्हाला आवडलं तर टाका, नाही आवडलं तर नाही टाकलं तरी पण चालेल. पण पण मुलं जर भाजी खायला कंटाळा करत असेल तर तुम्ही टाकलं तर खूपच छान. आता मी त्यामध्ये थोडंसं गाजर टाकलं आणि शेंगदाणे टाकले, कढीपत्ता टाकला, खरपूस असा मसाला भाजून घेतला. त्यानंतर 1 चमचा हळद टाकायची आहे, 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला नंतर मीठ घालायचं आहे. तर चला आता आपण जे डाळ खिचडीसाठी आपण तांदूळ शिजायला टाकलेले होते, डाळ आणि तांदूळ ते एकदम मऊसूत असे शिजवून घेतलेले आहे. बघू शकतात अगदी मऊ झालेलं आहे. डाळ तर खूप मऊ झालेली पाहिजे, त्याच वेळेला तुमची परफेक्ट अशी डाळ खिचडी होईल. त्याला मस्त असा घट्टपणा ग्रेव्ही टाईप तयार होतो, त्यामुळे डाळ चांगलीच शिजलेली पाहिजे. आता सर्व जे आपण डाळ आणि तांदूळ शिजवून घेतले होते ते पूर्ण कढईमध्ये काढून घेणार आहे आणि सर्व मसाला मिक्स करत त्यामध्ये आता आपण पाणी सोडणार आहे. घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार खिचडी करू शकतात, पण डाळ खिचडी ही पातळच छान लागते, त्यावेळेलाच त्याची टेस्ट भन्नाट लागते. तर चला आता मस्त पूर्ण डाळ खिचडी तयार झाली, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि अगदी एक उकळी येईपर्यंत आपल्याला डाळ खिचडी शिजून घ्यायची आहे. बघा अगदी बेसनासारखी आपल्याला ही खिचडी तयार केली ना, त्याच वेळेला त्याची टेस्ट भारी लागते. त्यामध्ये अखंड तांदूळ तो चमकत आहे, पण पातळपणा आणि एकदम मस्त रश्शेदार असल्यासारखी खिचडी दिसत आहे. पण खिचडीमध्ये सर्वात मोठी एक टिप्स असते, ती म्हणजे काय, तर तो म्हणजे लसणाचा तडका. गावरान तुपामध्ये मी किमान 15 ते 20 पाकळ्याचा मस्त असा ठेचा तयार केला लसणाच्या आणि त्यावरून मस्त या पूर्ण दाल खिचडीला तडका दिलेला आहे. पण प्लेटमध्ये घेण्यासाठी पुन्हा थोडासा तडका मी साईडला ठेवलेला होता. तर चला आता पूर्ण डाळ खिचडी तयार झालेली आहे, एकदम भारी झालेली आहे. आजची recipe आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असा छान तडका देऊन नक्की एकदा खाऊन बघा. तर चला बाय बाय, अशीच recipe करत राहा, खात राहा.